सुखी, समाधानी व्हावं आणि त्याचबरोबर श्रीमंतही व्हावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. त्यासाठीच तर प्रत्येक मनुष्य धडपडेपर्यंत धडपडत राहतो. ती श्रीमंती कळावी आणि अनुभवता यावी यासाठीच राजमार्ग सांगतायत भगवान बुद्ध. एकदा एक शिष्य भगवान बुद्धांजवळ आला आणि म्हणाला, भगवान, मी श्रीमंत का नाही? भगवान म्हणाले, कारण तू उदार नाहीस. शिष्य म्हणाला, भगवान, उदार तीच व्यक्ती असते जी श्रीमंत असते. मी दरिद्री, कसली उदारता दाखवणार? भगवान म्हणाले, दरिद्री? तू तर श्रीमंत आहेस. तूच नाही तर जगातील प्रत्येक व्यक्ती श्रीमंत आहे, कारण प्रत्येकाकडे 5 रत्न आहेत. शिष्य आश्चर्यचकित होऊन म्हणाला, रत्न आणि माझ्याजवळ कोणती रत्न भगवान? कृपया सविस्तर सांगा. भगवान स्मितवदनाने सांगू लागले, पहिलं रत्न स्मितहास्य. लोकांकडे एवढे प्रश्न आहेत, समस्या आहेत की ते हसणंच विसरलेत. तुझ्याकडे हास्य आहे, ते तू देऊन बघ. तुला पाहूनच दुसऱ्याच्या चेहऱ्यावर स्मित आल्या वाचून राहणार नाही. एक स्मितहास्य समोरच्याला क्षणभर का होईना दुःख विसरायला भाग पाडेल. दुसरं रत्न डोळे. या डोळ्यांनी आपण जगाकडे पाहतो, पण आपली नजर जर आपुलकीची असेल तर केवळ नजरेने समोरच्याला दिलासा मिळू शकतो. आश्वासक नजर फार महत्वाची असते. ती नजर कोणाला सकारात्मकता तर कोणाला जगण्याचं बळ देते. नजरेत प्रेम, माया, वात्सल्य, सहानुभूती असे अनेक भाव दडलेले असतात. अशा प्रेमळ नजरेसाठी अनेक जण आसुसलेले आहेत. तिसरं रत्न जीभ. ही केवळ विविध पदार्थांचा रस चाखण्यासाठी नाही, तर चांगलं बोलण्यासाठी देखील वापरली पाहिजे. आपल्या बोलण्याने दुसऱ्याला प्रोत्साहन देता आले, विश्वास देता आला, कौतुक करता आले तर त्याचा सकारात्मक परिणाम दुसऱ्याच्या आयुष्यावर नक्कीच होऊ शकतो. म्हणूनच तर चांगलं बोला. खोटं कौतुक किंवा खोटी प्रशंसा नाही, तर जगायला बळ देणारे 2 शब्द पुरेसे असतात. चौथं रत्न हृदय. तुमच्या हृदयात दुसऱ्याबद्दल केवळ मत्सर, राग, द्वेष आणि अहंभाव भरलेला आहे. या गोष्टी हृदयाला उपयोगाच्या नाहीत, उलट त्या हानिकारक आहेत. त्या काढून टाकून हृदयाची जागा प्रेमाने भरून टाका. ज्याचं हृदय प्रेमाने, आनंदाने भरलेलं असेल तोच दुसऱ्याला प्रेम आणि आनंद देऊ शकेल. पाचवं रत्न शरीर. आपल्याला मिळालेल्या सुदृढ शरीराचा वापर केवळ स्वतःसाठी न करता दुसऱ्यांसाठी सुद्धा करा. जेव्हा तुम्ही लोकोपयोगी ठराल तेव्हा त्या जाणीवेने तुम्ही अधिकाधिक समृद्ध व्हाल. ही जाणीव म्हणजे खरी श्रीमंती. आता मला सांग, ही 5 रत्न तुझ्याजवळ असताना तू गरीब आहेस की श्रीमंत? शिष्य उत्तरला, भगवान, माझ्या श्रीमंतीची तुम्ही मला जाणीव करून दिलीत. या रत्नांचा मी सदुपयोग करेन आणि दुसऱ्यांनाही त्याची जाणीव करून देईन. सगळ्यांना या रत्नांची ओळख झाली आणि प्रत्येकाने त्याचा योग्य वापर करायचा ठरवला तर हे जगच किती श्रीमंत होईल नाही?
तथागतांचे उपदेश आपण आपल्या जीवनात आणायचं ठरवलं तर आपलं जीवन खरंच सुखी होईल. भगवान बुद्धांचे असंख्य शिष्य होते. त्यापैकी एक होता पूर्णा. त्याची साधना पूर्ण झाली होती, म्हणून तो बुद्धांना म्हणाला, भगवान, आता आपण मला अनुज्ञा द्या. मला आता बाहेर पडून जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत आपला उपदेश पोहोचवायचा आहे. भगवान म्हणाले, ठीक आहे, माझी अनुज्ञा आहे, परंतु मला अगोदर सांग की तू कुठे जाणार आहेस? पूर्णा म्हणाला, भगवान, बिहारमध्ये सुखा नावाचा एक छोटासा प्रदेश आहे, जिथे अजून आपल्यापैकी कोणीही भिक्खू गेलेलं नाही आणि तिथल्या लोकांना आपल्या उपदेशाचा लाभ झालेला नाही. म्हणून मी प्रसारासाठी मुद्दाम त्या प्रदेशाची निवड केली. भगवान म्हणाले, अरे तिकडे कोणीही भिक्खू गेला नाही याला कारण आहे. तिथले लोक फार वाईट आहेत. तू तिथं गेलास तर कदाचित ते तुझा अपमान करतील. मग तू काय करणार? पूर्णा म्हणाला, भगवान, मी त्यांना धन्यवाद देईन, कारण त्यांनी नुसता अपमानच केला आहे, शिव्या वगैरे दिल्या नाही आणि मला मारलंही नाही. भगवान म्हणाले, समजा एखाद्याने तुला खरोखरच मारलं तर तू काय करशील? पूर्णा म्हणाला, भगवान, तरीही मी त्यांना धन्यवाद देईन, कारण त्यांनी मला नुसतंच मारलं, जीव तर नाही ना घेतला. भगवान म्हणाले, आणि तुला आता आणखीन एक शेवटचा प्रश्न विचारतो. समजा त्यांच्यापैकी एखाद्याने तुला खरंच जीवे मारलं तर तू काय करशील? पूर्णा म्हणाला, भगवान, याही अवस्थेत मी त्यांचा ऋणीच राहीन, कारण त्यांनी मला जीवनमुक्ती दिली. नाहीतर कदाचित मी पुढे जीवनात बहकून गेलो असतो आणि भटकलो असतो. यावर संतुष्ट होऊन भगवान बुद्ध म्हणाले, पूर्णा, तू माझ्या परीक्षेला पूर्ण उतरलास. आता तू हवं त्या ठिकाणी जाऊन प्रचार कार्य करू शकतोस, कारण तू कुठेही गेलास तरी सर्वजण तुला तुझे कुटुंबीय वाटतील. ज्याचे हृदय असे प्रेमाने सदैव भरलेले असते त्याला जगातील कोणतीही व्यक्ती इजा करू शकत नाही. भगवान गौतम बुद्धांनी हा उपदेश त्यांच्या शिष्याला केला, पण आपणही आपल्या जीवनात या उपदेशाचं पालन करूच शकतो. आपण संसारी माणसं आहोत, त्यामुळे कर्तव्य तर आपल्याला करणंच आहे, परंतु मनामध्ये सगळ्यांबद्दल प्रेमभावना ठेवली तर आपल्या व्यवहारात जो वृक्षपणा आहे तो कमी होईल आणि आपल्या मनात असलेली प्रेमभावना इतरांनाही त्यांचं वर्तन बदलवायला भाग पाडेल. भगवान गौतम बुद्धांनी मनुष्याला जगण्याचा एक नवा दृष्टिकोन दिलाय. अहिंसेच्या मार्गाने, सत्याच्या मार्गाने पुढे जात जावं हा उपदेश गौतम बुद्धांनी केला आहे. आपल्या जीवनामध्ये आपण त्यांची सगळी मूल्य उतरवू शकत नाही, पण कमीत कमी आपल्यामध्ये असलेले दोष दूर करण्याचा प्रयत्न तरी आपण नक्कीच करू शकतो.
कारण आपल्या जीवनात सुख येणार की दुःख येणार याहीपेक्षा आपण येणारं सुख आणि येणारं दुःख कसं घेतो, त्याच्याकडे कोणत्या दृष्टिकोनातनं बघतो, त्याचा आपल्या मनावर, जीवनावर कसा परिणाम करून घेतो, या सगळ्यावरच आपलं आयुष्य, आपलं सुख आणि आपलं दुःख अवलंबून असतं. म्हणूनच प्रत्येकाने नेहमी सकारात्मक विचार करावा, वाईटातूनही चांगलं शोधण्याचा प्रयत्न करावा. आजूबाजूला काहीही घडलं तरी त्यामध्येही काहीतरी चांगलं असेल असाच विचार करून कर्तव्य करावं. ज्या परिस्थितीत जे करणं योग्य आहे ते करावं. त्यामुळे माणसाचं जीवन सोपं होतं. माणूस आपल्या दुःखांचा बाऊ करतो आणि मग ती दुःख मोठी वाटायला लागतात. पण जरा समाजात आजूबाजूला नजर फिरवली तर आपल्यापेक्षाही दुःखी माणसं आपल्याला दिसतात आणि मग अरे आपलं दुःख तर काहीच नाही ही भावना निर्माण होते आणि तिथेच सुखाची सुरुवात होते. मित्रांनो, साधू संतांचे उपदेश फक्त ऐकायचे आणि वाचायचे तसं सोडून द्यायचं असा विचार न करता त्यावर मनन व्हायला हवं, चिंतन व्हायला हवं. त्यांनी असं का सांगितलं असेल या गोष्टीचा विचार आपण करायला हवा आणि आपल्या जीवनामध्ये त्या गोष्टी उतरवायला हव्यात. कुठल्याही प्रकारचा ईश्वर असू द्या, आपण त्या ईश्वराची पूजा करण्याआधी त्या ईश्वराने दिलेला उपदेश, संदेश आपल्या जीवनात आपल्याला उतरवता आलाय का याचा विचार व्हायला हवा. कारण ईश्वराने महापुरुषांच्या रूपात अवतार घेतला तो मनुष्याला जीवन कसं जगायचं हे शिकवण्यासाठी. पण मनुष्याने त्यांच्या मूर्ती पूजायला सुरुवात केली आणि त्यांनी दिलेला संदेश मात्र विसरून गेले. पूजा अवश्य करा, पण पूजा करताना त्यांनी दिलेल्या विचारांची, आचारांची आपल्या जीवनात अंमलबजावणी करण्याचाही प्रयत्न करा. मग आपलं जीवन खऱ्या अर्थाने सुखी होईल आणि आपण खऱ्या अर्थाने श्रीमंत होऊ.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.